मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे राज्य सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या पगारामध्ये पंधरा टक्क्यांची वाढ करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित केला, त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. चला आता सविस्तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू की कोणत्या कर्मचाऱ्यांना पंधरा टक्के वाढ ही मिळाली आहे. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय वित्त विभागाकडून घेण्यात आला. राज्यातील नक्षलग्रस्त व अतिसंवेदनशील भागातील आश्रमशाळांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत राज्य सरकारकडून आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचे परिपत्रक जारी करण्यात आले. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.